6 महिना
राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक गावामध्ये प्रत्येक कार्यकर्ता हा आपापल्या संकल्पनेतून वेगवेगळ्या समाजोपयोगी कार्यक्रम या ठिकाणी करत असल्याचं चित्र पाहायला मिळते. आणि आज याच दरम्यान मी परळीच्या बोधेगावामध्ये आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माऊली तात्या गडदे हे नेमकं कोणकोणते सामाजिक उपक्रम राबवत आहेत या दरम्यानची चर्चा आपल्याला पाहायला मिळते आणि कोणते ना कोणते नियमित ते कार्यक्रम करतच असतात. मात्र या 2024मधल्या वाढदिवसानिमित्त ते कोणते सामाजिक उपक्रम राबवतात आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तात्या, परत वाढदिवस हा उत्साहामध्ये पाहायला मिळतो. काल पंकजा मुंडे यांची देखील विधान परिषदेवर निवड झाली आणि हा वाढदिवस, हे संगम एकंदरीत आपल्याला या दरम्यान काय वाटतं?
सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्याच्या माजी मंत्री माननीय पंकजाताई मुंडे यांची विधान परिषदेच्या सदस्यपदी नियुक्ती झाली त्याबद्दल बोधेगावकरांच्या वतीने प्रथम त्यांचा हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्यांना
आता दोन्ही खरं तर आनंदाच्या वातावरणामध्ये हा वाढदिवस साजरा केला जातोय. कोणकोणते सामाजिक उपक्रम राबवतात आणि कसं कार्यक्रमाचं नियोजन असणार आहे?
मी बोधेगावला खूप मोठं रोगनिदान शिबिर व रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये रोगनिदान शिबिरामध्ये सह्याद्री हॉस्पिटल लातूर येथील किनीकर सर येणार आहेत. गुगळे हॉस्पिटल लातूरचे पोटविकार तज्ज्ञ या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. शुगरचे डॉक्टर इंदलपूरकर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर अंबाजोगाई दवाखान्याचे स्वतः डीन साहेबाला भेटलो, राकेश जाधव सरला भेटलो, बिराजदार सरला भेटलो, त्यांचा सर्व स्टाफ या ठिकाणी येणार आहे. आणि विशेष म्हणजे डोळ्याचा जे जास्त प्रॉब्लेम असतो ग्रामीण भागामध्ये, तर आपण इथं डोळेचं तपासून तिथं ऑपरेशनची व्यवस्था केली जाणार आहे. आणि 7 दिवसीय सप्ताह आम्ही महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार आणि धनंजय मुंडे साहेब यांचा वाढदिवस, धनंजय मुंडे साहेब यांचा वाढदिवस 15 तारखेला आहे आणि अजितदादांचा वाढदिवस आहे 22 तारखेला. त्यामुळे 5-6 दिवसाच्या काय ह्याच्यामध्ये आम्ही सामाजिक उपक्रम राबविलेले आहेत. त्यामध्ये वृक्षारोपण करणार आहेत.
म्हणजे 7 दिवसाचा सेवा सप्ताह कंटिन्यू मध्ये चालू राहणार आहे.
कंटिन्यूमध्ये हा 15 तारखेला आम्ही महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री ज्यांना कृषीभूषण पुरस्कार मिळाला आहे त्यांचा वाढदिवस आम्ही थाटात साजरा करीत असताना गावामध्ये वृक्षारोपण करणार आहेत. 16 तारखेला आम्ही विद्यार्थ्यांना वही वाटपाचा कार्यक्रम करणार आहेत. 17 तारखेला आम्ही रांगोळी स्पर्धा घेणार आहेत.
आम्ही नंतर तुमच्या सगळे ग्रामस्थ उपस्थित राहतील या कार्यक्रमाला.
हो, राहतील, सगळेच राहणार गावातले पूर्ण महिला पुरुष सर्व लहान बाळासहित कार्यक्रमाला हजेरी लावणार.
आणि वेगवेगळे सामाजिक त्याच्यामध्ये आरोग्य तपासणी केली जाणार आहे. याचा सर्वाधिक फायदा कुणाला होईल?
गरजू रुग्णांना याचा सर्वाधिक जास्त फायदा होणार.
बाकी खरं तर आता शालेय समितीचे अध्यक्ष म्हणून तुमची निवड झाली, शाळेतल्या विद्यार्थ्यांची देखील तपासणी करून घेतली जाणार का तुम्ही?
हो, जाणार, हो, करून घेऊन जाणार.
तात्या, कोणकोणते मान्यवर उपस्थित राहणार आहेत या दरम्यान?
आमचे परळी तालुक्याचं भूषण वाल्मिकांना कराड हेही उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे माननीय अजय मुंडे साहेब हेही उपस्थित राहणार आहेत. ॲडव्होकेट गोविंदरावजी फड उपस्थित राहणार आहेत, सभापती सूर्यबा नाना राहणार आहेत, आदरणीय माधव तात्या राहणार आहेत, आदरणीय राजेश्वर आबा चव्हाण जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस ही उपस्थित राहणार आहेत. तालुक्यातील सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. गावगावचे सरपंच उपस्थित राहणार आहेत. आणि विशेष करून आम्ही गुडघे, डोके प्रत्येकच्या आजारावरचे या ठिकाणी डॉक्टर बोलवलेले आहेत.
अच्छा, तुमच्याकडून कशी ग्रामस्थ नात्यानं तुमच्याकडून कशी तयारी असणार आहे त्या दिवसात?
आमची तयारी खूप छान आहे, कारण ग्रामीण भागामध्ये सर प्रत्येकाला शक्य नाही हॉस्पिटलला जाणं. त्यामुळे तात्यांनी ह्याच्या अगोदरही शिबिर घेतले, खूप लोकांचा प्रतिसाद आहे. त्यामुळे यावेळेस देखील खूप मोठा या ठिकाणी प्रतिसाद भेटणार आहे.
101 लोकांचं रक्तदान घेऊ,
आणि दुसरं विशेष महत्त्वाचं कारण याच्यामध्ये आहे की यावर रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. सर्व आमच्या युवकांची यादी आता जस्ट काढली आम्ही, तर 100 लोकांचं नाव आता जस्ट एक 10 मिनिटामध्ये 100 पोरं झाले. त्यामुळं खूप छान याचा सर्वसामान्य लोकांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे.
101 लोकांचं रक्तदान
तात्यांनी असे याच्या अगोदर घेतलं तर खूप रिस्पॉन्स, यावेळेस तर भव्य दिव्य आदरणीय साहेबांचा वाढदिवसानिमित्त म्हणल्यावर तर काही विषयच नाही, त्यामुळं रिस्पॉन्सबद्दल तर काही विषयच नाही.
कसं तुमचं कसं नियोजन असणार आहे काय?
सरपंच आहेत मोह्याचे.
मी प्रथम आदरणीय पंकजाताई साहेबांना शुभेच्छा देतो.
तुम्ही मोह्याचे सरपंच आहेत.
मोह्याचे आई माझ्या, हां, आई आई मोह्याचे सरपंच.
बर बर, काय ती त्या गावातलं कसं नियोजन असणार आहे?
त्या गावामध्ये नियोजन छान केलेलं आहे त्या ठिकाणी.
तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार का?
हा, नक्कीच नक्कीच. तात्याचा आदेश म्हणल्यावर यावंच लागतं.
तात्या, ब्लड डोनेट कॅम्प देखील घेतला जाणार आहे, किती काही नोंदणी देखील केली असं ते म्हणाले, किती नोंदणी झाली?
आमचा संकल्प 101 लोकांचं रक्तदान करायचे साहेबाच्या वाढदिवसानिमित्त आणि गरजू लोकांना त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे असं म्हणजे डॉक्टर डीन साहेबाचं सुद्धा म्हणणं आलं ना.
धन्यवाद. हे होते राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माऊली तात्या गडदे आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र 2024 मध्ये राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांचा वाढदिवस हा सामाजिक उपक्रमाने प्रत्येक ठिकाणी राबवला जाणार असल्याचं देखील हे स्पष्ट दिसून येत आहे. मात्र याच सेवा सप्ताह दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण दिवसभरातले देण्याचं काम करूयात. कॅमेरामन सूर्य मीडिया, Beed, परळी.